कुंभार साहेब, आपण आज भारतीय जनता पार्टीमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
आज या प्रवेशाचं कारणच असं की मगाशी मी म्हटल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करत असताना आपल्या भागामध्ये भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना जपलं पाहिजेत किंवा त्यांना जे पाठबळ दिलं पाहिजे ते भारतीय जनता पार्टीनं दिलेलं नाही आहे. आणि आपल्या आपल्या भागामध्ये खंबीर असं नेतृत्व भारतीय जनता पार्टीला नसल्यामुळं आपल्या जे काही कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीचे त्यांची दुविधा मनस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं या या मनस्थितीतून मार्ग काढण्यासाठी आमचे मित्र संदीप नाथबुवा यांच्या माध्यमातून आम्ही मल्हार हॉटेलवर आम्ही एकत्रित बैठक आयोजित केली होती की जेणेकरून सर्वांना एकत्र करून ह्या माध्यमातून आपण काम करूया. पण त्याचाही काही उपयोग झालेला दिसत नाही आम्हाला. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत आपण काम करायचा निर्णय घेतला, कारण अशी पार्टी आपल्याला एवढा मान सन्मान देते. त्याचबरोबर या पार्टीचं काम बघितलं तर अगदी कौतुकास्पद आहे आणि हिमालयासारखा हसन मुश्रीफ साहेबांचा सारखा मोठा नेता आपल्याला लाभतोय आणि यांच्या आशीर्वादानं आपण जर काम करायला आपल्याला संधी मिळत असेल तर ती संधी नक्कीच घ्यायला पाहिजेत असं मला वाटलं आणि आज या प्रवेशात आजचा मी प्रवेश या ठिकाणी केलेला आहे.
आपण किती वर्ष भारतीय जनता पार्टीत काम करत होता, तिथं आपल्याला काय त्रास झाला?
तसं काही त्रास झाला असं म्हणता येणार नाही, कारण भारतीय जनता पार्टीने पहिल्यांदा संधी मला दिली ओबीसी तालुका अध्यक्ष होण्याची. आमचे संदीप नाथबुवा यांनीच मला ते पदनियुक्ती दिली होती 2014मध्ये. त्यानंतर मी त्या पदावर काम करत राहिलो. दरम्यानच्या काळामध्ये शहर सरचिटणीसचं काम माझ्याकडे जबाबदारी दिली, त्याही पदावर मी काम केलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जे मतभेद म्हणजे झाले, एकोप्यानं काम करायचं जे काय जुना कार्यकर्ता आणि नवीन कार्यकर्ता याच्यामध्ये जे काय मतभेद झाले किंवा एकत्र न येण्याचं जे काय कारण झालं याच्यामधनं कार्यकर्ते हे दुरावले गेले. त्यामुळं पार्टीचं काम हे म्हणावं तसं गडहिंग्लज तालुक्यामध्ये म्हणा किंवा एकूणच भारतीय जनता पार्टी आपल्या भागामध्ये वाढली नाही याचं खरं कारण हे आहे. तर या कारणाकरिता जे काय ज्येष्ठ नेते मंडळी आहेत भारतीय जनता पार्टीचे त्यांनी वेळोवेळी खरं तर लक्ष द्यायला हवं होतं, जेणेकरून आपली पार्टी मजबूत होईल या पद्धतीनं थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, पण ते कुठंतरी दुर्लक्ष झालं आहे असं मला वाटतंय. त्यामुळं मी आज आमच्या प्रभाग क्रमांक 9 मधील आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे गुंडू पाटील आहेत त्यांच्या माध्यमातून मी आज असा निर्णय घेतला की आज त्यांच्यासोबत आपण बरोबरीनं काम करूया आणि जे काय प्रभागातील आपल्या समाजातील असतील किंवा जे काय समस्या नागरिकांच्या असतील त्या आपण या माननीय श्री मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून काम करून त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न करूया.
मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून कोणकोणती विकास कामे आपल्या प्रभागात झालेली आहेत?
खरं तर ती फार मोठी विकास कामे आहेत, काय त्याची लिस्ट फार मोठी आहे. कारण पहिलं जर काम कुठलं झालं असेल तर जे प्रलंबित होतं एकूण आमच्या कुंभार समाजाला एखादा एक छोटा जरी कार्यक्रम घ्यायचा झाला तर तो आम्हाला घेता येत नव्हता, म्हणजे तसं ठिकाण नव्हतं, जागा नव्हती, रस्त्यावर कार्यक्रम घ्यायची अशी वेळ होते. आणि नगरपालिकेच्या माध्यमात जी काही जागा होती त्यामध्ये जवळपास 30 लाखाचा निधी देऊन त्यांनी आमचा सांस्कृतिक हॉल त्यांनी बांधून दिला आहे समाजासाठी. 2 मजली सांस्कृतिक हॉल बांधून दिला आहे. त्याचबरोबर RCC कॉन्क्रीटचे गटर आमच्या भागामध्ये झालेले आहेत. आपल्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये तुम्हाला सांगतो स्मशानभूमीचं जे काय नूतनीकरण झालेलं आहे तेही फार चांगल्या पद्धतीनं असं झालेलं आहे. अशी बरीचशी कामं आमच्या भागामध्ये आपल्या मुश्रीफ साहेबांच्या फंडातून आणि गुंडूदादांच्या प्रयत्नातून अशी कामं झालेली आहेत आणि अशाच पद्धतीची कामं आपण एकत्रितरित्या करू असा आमचा एक निर्धार झाला आहे आणि आम्ही ते करतो.
आपल्या प्रभागातून गुंडू पाटील निवडणुकीला सामोरे जात आहात, आपण त्यांना कोणत्या प्रकारे मदत कराल?
हां, तर गुंडू पाटील यांची उमेदवारी जाहीरच आहे साहेबांच्या माध्यमातून, कारण त्यांनी तसं त्या वार्डामध्ये काम केलेलं आहे. वार्डामधील लहान मुलांपासून ते अगदी वडीलधाऱ्यापासून गुंडू पाटील ही व्यक्ती काय आहे हे सर्वांना परिचित आहे. तर माझ्या वतीनं मी 2012 पासून एक आर्थिक संस्था चालवतोय. त्या संस्थेच्या माध्यमातून बराचसा माझ्या प्रभागामध्ये माझा संपर्क आहे, बरीचशी मंडळी माझ्या परिचयाची आहे. त्याचबरोबर माझ्या समाजासाठी मी फार मोठं योगदान देतोय समाजकार्यातून. असं या कारणानं माझा पूर्ण समाज आणि इतर सर्व माझे जे काय परिचित जे काही मतदार असेल या सर्वांच्या माध्यमातून जास्तीत जास्त मतदान आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कसं होईल या पद्धतीने माझा प्रयत्न असेल. आणि एकूणच तिन्ही सीटा आपल्या नगराध्यक्षापासून जे काय आपल्या गुंडूदादाचे असेल किंवा आमची जे काय आज जाहीर होणारी किंवा जे काय नियोजित असेल ती सीट आपली मोठ्या मताधिकांना आपण त्या ठिकाणी निवडून आणण्याचा संकल्प करून मी आज गुंडूदादांना मदत करणार आहे.
धन्यवाद. आपल्या प्रभागातून चंद्रकांत कुंभार यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
खरोखर त्याचा फायदा आमच्या प्रभाग क्रमांक 9मध्ये चंद्रकांत कुंभार हे एका संस्थेचे कुंभार समाजाच्या चेअरमन आहेत आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय संघटनात्मक काम केलेलं आहे. त्याचा फायदा देखील निश्चित आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला याचा होणार आहे.
त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या प्रवेशाची रांग लागली आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. असे आणखीन काही प्रवेश प्रलंबित आहेत का?
जे आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माझा दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब, ज्यांनी जी विकासाची गंगा गडहिंग्लज शहरामध्ये आणली, जे विकासाचं पर्व मुश्रीफ साहेबांनी जे चालू केलं, गडहिंग्लज शहरातील सर्वसामान्य जनतेला, मायबाप जनतेला विश्वास आहे की गडहिंग्लज शहराचा विकास जर कोण करणार असेल, गडहिंग्लज शहर हे महाराष्ट्राच्या नकाशावर गडहिंग्लज शहर हे विकासाच्या दृष्टीनं जर पुढे न्यायचं असेल तर आदरणीय मुश्रीफ साहेबच करू शकतात. हे गडहिंग्लजमधील ठाम जनतेला विश्वास पटलेला आहे. इथून पुढं अजून 2-3 दिवस माघारीपर्यंत अजून काही प्रवेश होतील आणि नक्कीच निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता या नगरपालिकेवर आणि मुश्रीफ साहेबांचा विचाराचा नगराध्यक्ष आणि 22च्या 22 नगरसेवक निश्चितपणे येतील.
धन्यवाद. पाहतोय, निवडणुकीच्या या रणधुमाळीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या प्रवेशाची रांग लागली आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काही दिवसापूर्वी नाज खलिफा आल्या आणि कालच अनिल गायकवाड असतील, त्याच पद्धतीने विठ्ठल भमानगोळ असतील, आज चंद्रकांत कुंभार आहेत, यशवंत कुंभार आहेत, या सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात तसेच आणखीन काही प्रवेश देखील प्रलंबित आहेत असे गुंडू पाटील यांनी आता आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळे येत्या येत्या काही दिवसात राष्ट्रवादीकडून आणि गडहिंग्लजमध्ये कोणाकोणाला धक्के बसणार आणि कोण कोण अजून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेशाची रांग लागली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.